मंडळी नमस्कार. आपण सध्या पुण्यात आहे, पुण्यातील बाणेर येथे. आज आपण एका खास व्यक्तिमत्वाची उद- ओळख करून घेणार आहे, त्यांच्याबद्दल जाणून घेणार आहे. मंडळी, माणदेशी माणूस काय करू शकतो बघा. आता माझ्या पाठीमागं एक काचेची बिल्डिंग आहे आणि या काचेच्या बिल्डिंग मधील चौदा नंबर फ्लॅट फ्लोअरवर त्यांचं ऑफिस आहे. पहिल्यांदा त्यांची ओळख करून देतो. ते आहेत माण तालुक्यातील एका छोट्याशा वरकुटे मलवडी गावातील आणि आंतरराष्ट्रीय उद्योजक अनिलराज पिसे. तर मंडळी, अनेक प्रश्न निर्- निर्माण झालेत त्यांच्याकडून जाणून घ्यायचे. नुकताच त्यांना लंडन येथे दैनिक लोकमतच्या कार्यक्रमात महाराष्ट्र रत्न हा पुरस्कार भेटलाय. अनेक खासदार, अनेक आमदार, सेलिब्रिटी होते. त्यांचा व्यवसाय तब्बल बत्तीस देशांमध्ये चालतो. आपसुकच तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाले असतील, त्यांचं शिक्षण कुठं झालं, त्यांचं बालपण कुठं झालं. आज मराठीत शिकणारा विद्यार्थी, वरकुटे मलवडीतील मराठी प्राथमिक शाळेतील विद्यार्थी बत्तीस देशामध्ये त्यांची त्यांची कमांड आहे. कोटींपेक्षा जास्त त्यांची उलाढाल आहे. अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नांची उत्तर आपल्याला पाहिजेत. अख्खा माणदेश त्यांना ऐकायला उत्सुकलाय. तर आपण जाणून घेऊया त्यांच्या त्यांचा प्रवास, त्यांचं बालपण. जाऊया आपण. आपल्यासोबत आहेत बापूसाहेब मिसाळ, मान चौफेर न्यूज चॅनलचे संपादक, आणि मी सचिन शिंगाडे. आपण आलोय पुण्यात त्यांना खास भेटण्यासाठी, त्यांची मुलाखत घेऊया. पहिल्यांदा त्यांना त्यांचं अभिनंदन करूया, त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाला. जाऊया, चला.
मी अनिलराज वसंत पिसे. अं, माझं मूळ गाव आहे वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. मी आता पुण्यामध्ये दोन हजार एकोणीसशे ब्याण्णवपासून आहे आणि मी दोन हजार एकपासून Raj Process Equipment and Systems Private Limited he company चालू करून आज त्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाली.
अ, नुकताच तुम्हाला उद्योजकता क्षेत्रातील अ, दैनिक लोकमतचा लंडन येथे अ, महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्राप्त झाला, याबद्दल काय सांगाल? संपूर्ण माणदेश तुमच्याकडे अभिमानानं पाहतोय.
बेसिकली हा जो पुरस्कार दिला गेला त्याच्यावरती बरेच काम होते. म्हणजे आपण अ, राज प्रोसेस ही जी आपली कंपनी आहे, हे कंपनी जे बिझनेस करते, जे प्लॅन्ट बनवते, त्या प्लॅनमध्ये आपण बऱ्याच टेक्नॉलॉजी हा नवीन डेव्हलप केल्या.
ज्याच्यामध्ये वेस्टपासून वेल्थ आणि ज्या टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला बरेच पेटंट मिळाली की ज्या टेक्नॉलॉजीमध्ये बऱ्याच इंडस्ट्रीमध्ये लाईक शुगर इंडस्ट्री, त्याच्यामध्ये डिस्लरी जो त्यांचा हे असतो प्रोसेस प्लांट असतो, त्याच्यामध्ये एक स्पेंटवॉश हा एक बाय प्रोडक्ट निघतो. तर स्पेंटवॉश हे इनिशियली बाकीचे लोक हे बायोकम्पोस्टिंग करायचे आणि बायोकम्पोस्टिंग केल्यामुळे ते जमिनीत पर्क्युलेट झाल्यामुळे ते पोल्युशन व्हायचं. नंतर त्याला दुसरा ऑप्शन म्हणून त्यांनी इन्सिनेशन म्हणजे जाळण्याची परवानगी दिली. तर त्यामुळे असं काय व्हायचं की आपला हा चांगला प्रोडक्ट आपण जाळायचो आणि त्याच्यात हवेत प्रदूषण त्याचं व्हायचं. तर याच्यावरती आपण एक नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप केली की जी टेक्नॉलॉजी त्या वेस्टपासून नवीन दोन प्रोडक्ट तयार करते, ज्याच्यामध्ये स्पेंटवॉशपासून एक बायोगॅस तयार होतो. तो बायोगॅस आपण प्युरिफाय करून त्या बायोगॅसपासून सी बी जी म्हणजे जो आपल्या व्हेकलमध्ये गॅस वापरतो तो तयार केला जातो. आणि जे लिक्विड पार्ट आहे त्या लिक्विड पार्टला आपण इव्हॅपोरेट करून त्याच्यापासून एक पोटॅश फर्टिलायझर तयार करतो. म्हणजे आपण वेस्ट टू वेल्थ हा एक प्रोडक्ट त्यातून तयार केला की ज्याच्यामुळे काय झालं की ज्याच्यामुळे ज्या प्रोडक्टसाठी शुगर फॅक्टरीच्या डिस्लरींना ट्रीटमेंटसाठी खर्च करायला लागायचा त्याच ठिकाणी त्याच प्रोडक्टमधून त्यांना नवीन बाय प्रोडक्ट तयार झाल्यामुळे त्यातून प्रॉफिट जनरेट व्हायला लागला. ही जी टेक्नॉलॉजी आणली आपण याच्यामुळे ह्या इंडस्ट्रीमध्ये एक मोठं रिव्होल्युशन झालं आणि हे जगामधली पहिली टेक्नॉलॉजी आपली आहे. आणि ह्या टेक्नॉलॉजीचा आपल्याला जागतिक पेटंट मिळालं आणि त्यामुळे आज इंडियामध्ये जवळजवळ तीनशे पन्नास डिस्लरी आहेत, त्यातल्या जवळ शंभर डिस्लरीने आता आपले प्लॅन्ट घेतले आणि बाकीच्या डिस्लरी पण आता ते घ्यायला सुरुवात करतायत, कारण त्यांच्याकडे जी आधी जी टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीमध्ये त्यांना इन्सिनेशन करण्यासाठी त्या स्पेंटवॉशला खर्च येतो आणि ह्याच्यातून आपल्याला बाय प्रोडक्ट मिळतो. त्यामुळे हे बाकीचे कंपनी ज्यांच्याकडे आता इन्सिनेशन बॉयलर आहे त्या पण कंपनी आता आपला प्लांट घेऊन ते चेंज करायला लागले प्रोसेस सगळ्या. दुसरी गोष्ट, जगामध्ये ब्राझील एक अशी कंट्री आहे की ज्या कंट्रीमध्ये सगळ्यात हायर शुगर बनते, इंडिया सेकंड नंबरला येतो. तर आता ब्राझीलमध्ये सुद्धा आपली टेक्नॉलॉजी गेलेली आहे आणि ब्राझीलमध्ये सुद्धा आपण आता तीन प्रोजेक्ट करतोय की जी वर्ल्डमध्ये पहिल्यांदा असे प्रोजेक्ट होत आहेत. अशा प्रकारची एक टेक्नॉलॉजी आपण डेव्हलप केली. तसेच आपण मध्ये ऑक्सिजन कोविडच्या पिरियडमध्ये ऑक्सिजन प्लांट बनवून दिले. त्यावेळी आपण जेव्हा अशी परिस्थिती तयार झाली तर आपण पंधरा दिवसामध्ये ऑक्सिजन प्लांट देऊन बनवून ते आपण ऑपरेट करून दिले आणि बऱ्याच रुग्णांना आपण त्यावेळी ऑक्सिजन पुरवला. अशा बऱ्याच काही गोष्टी आपण करत होतो. या सर्वांची दखल घेऊन त्यांनी आपल्याला या पुरस्कारासाठी सिलेक्ट केलं आणि आपल्याला हा पुरस्कार दिला.
आम्हाला तुमच्याकडून हे ऐकायचंय, खरं तर आता उद्योजक म्हटलं की मनात म्हणजे येतच की यांचं शिक्षण बालपण हे शहरात गेलं असेल, मोठमोठ्या कॉलेजमध्ये गेलं असेल. तुमच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला सुद्धा प्रश्न पडतो, तर तुमच्या प्रवासाबद्दल काय सांगाल? तुमचं बालपण आणि शिक्षण कुठे गेलं?
खरं तर मी जे माझं लहानपणा शिक्षण माझ्या गावी वरकुटे मलवडीत झालं. मी एक पहिली ते चौथी हे जिल्हा परिषद शाळा आणि पाचवी ते दहावी यशवंतराव चव्हाण हायस्कूल वरकुटे मलवडी इथे माझं कंप्लीट झालं. आणि दहावीनंतर मी diploma engineering Walchand college engineering Sangli इथे मी तीन वर्षाचा डिप्लोमा केला. एकोणनव्वदला मी दहावी पासआउट झालो. एकोणनव्वद ते ब्याण्णव ह्या पिरियडमध्ये मी वालचंद कॉलेज इंजिनिअरिंग सांगलीला डिप्लोमा केला आणि नंतर मी पुण्यात ब्याण्णवला आलो. ब्याण्णवला नंतर मला इंजिनिअरिंग पूर्ण म्हणजे ग्रॅज्युएशन करण्यासाठी त्यावेळी मी जॉब पण जॉईन केला, म्हणजे नोकरी सुरू केली आणि त्र्याण्णव ते नाईन्टी सेवन ह्या चार वर्षामध्ये मी पार्ट टाइम इंजिनिअरिंग पूर्ण केली. आणि तशा प्रकारे मी माझं एज्युकेशन आणि एक्सपिरियन्स हा एका वेळी घेतला आणि त्याचा मला खूप बेनिफिट पण झाला.
अ, सर्वात आधी तुमच्या उद्योजकीय प्रवासाची सुरुवात नेमकी कशी झाली त्याबद्दल काय सांगाल?
सुरुवात अशी झाली की जेव्हा मी इंजिनिअरिंग करत होतो, नाईन्टी सेवनपर्यंत माझं इंजिनिअरिंग चालू होतं, त्याच पिरियडमध्ये मी मी ज्या एका मंथली बेसिस गणराज लॉजला राहत होतो त्या लॉजमध्ये बरेच माझे मित्र होते आणि काही मित्र माझे बाकी कंपनीत जॉब करत होते. तर असं जेव्हा मी इंजिनिअरिंग माझं पूर्ण झालं आणि मी ठरवलं की आपण आता बिझनेसला बिझनेस करायचा आहे, त्यावेळी असं आमचं डिस्कशन चालू असताना एका मित्रानं सांगितलं की आमच्या एका कंपनीत छोटंसं काम आहे, तर तुम्ही तिथं आला तर तुम्हाला ते काम मिळू शकतं. त्या दिवशी आमचं जेव्हा ठरलं त्या दिवशी आपल्या कंपनीचं नाव किंवा ॲड्रेस किंवा असं काही डिसाईड झालं नव्हतं. पण त्यांनी जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी त्यांना सांगितलं ठीक आहे, मी उद्या सकाळी तुमच्या कंपनीत येतो. त्या दिवशी मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी सोमवार पेठ तिथे बाजूला तिथे एक टाईपरायटिंगचे दुकान असायचे, त्या ठिकाणी गेलो आणि एक raj industries म्हणून असं एक नाव ठरवून एक कोऱ्या पेपरवरती एक लेटर तयार केली चार पाच, त्याच्यावरती ॲड्रेस नव्हता आणि ते लेटर घेऊन त्या कंपनीत गेलो. तिथे गेल्यानंतर त्या कंपनीत त्यांनी मला ते जॉब दाखवला, काय काम करायचं सांगितलं, ते मी ते जॉबचा स्टडी केला आणि तिथेच हाताने बसून त्यांना एक ऑफर दिली. त्यावेळी मी त्यांना ते वीस हजार रुपयाची एक ऑफर दिली होती. मग त्या कस्टमरच्या जे मॅनेजर होते त्यांनी ते मला वीस हजारावरून सोळा हजारला ऑफर करताय का असं विचारलं आणि मी त्यावेळी ते ॲग्री केलं आणि ते आपली तशी पहिली ऑर्डर आली.
अडचणीबद्दल काय सांगाल? म्हणजे सुरुवातीला अडचणी फार आल्या असतील, त्या कशा पार केल्या तुम्ही?
अडचणी खूप येत होत्या, पण कसं असतं की जेव्हा आपली जिद्द असते किंवा आपल्याला ठरलं असतं की आपल्याला हे करायचं आहे ना, तर त्या अडचणी फार छोट्या वाटतात तसं पाहिलं तर. म्हणजे जेव्हा मी आता हे हा जॉब पहिलं काम केलं त्याच्यानंतर मी ठरवलं की आता आपल्याला कंटिन्युअस बिझनेस करायचा आहे, तेव्हा मी माझा जॉब सोडला होता. आणि सुरुवात करताना मग मी पहिल्यांदा भोसरीमध्येच एक छोटंसं वर्कशॉप होतं, त्याच्यामध्ये एक काहीसा पार्ट भाड्याने घेतला होता, एक वेल्डिंग मशीन आणि एक ड्रिलिंग मशीन पीडीसी चेक देऊन सप्लायडून घेतली होती आणि दोन वर्कर त्यावेळी जॉईन करून घेतले. तसे मी तिघंजण आम्ही असंच काम सुरू केलं. त्यावेळी काम सुरू केलं असताना एकतर आमच्याकडे वरती शेड नव्हतं, म्हणून आम्ही ते जुन्या बाजारामध्ये जाऊन एक जुनी ताडपदरी आणली. ते ताडपदरी शिवून असं टेंट टाईप एक शेड तयार केलं आणि तिथं काम सुरू केलं. आणि तसंच एक मला वाटतं एप्रिल मेला हे सुरू झालं आणि लगेच जूनला पाऊस सुरू झाला. मग ते पाऊस पडला की ते आमचं शेप शेडमध्ये पूर्ण ते पाणी भरून गेलं. आणि त्याच काळामध्ये एक मला असेच मित्राकडून समजलं की एक जयसिंग डायक म्हणून एक पाताळगंगाला एक कंपनी आहे, त्या कंपनीला एक स्पेअर टायर बनवायचा. आता स्पेअर टायरचा माझा अनुभव असल्यामुळे मी तो स्पेअर टायरसाठी त्यांना भेटायला गेलो. तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही तुमचा वर्कशॉप पाहायला येणार आहे. मग त्यावेळी नेमकं असं झालं की आपल्याकडे तसं वर्कशॉप दाखवण्यासाठी नव्हतं. मग मी काय झालं की ज्या ठिकाणी मी वर्कशॉप माझं होतं त्याच बाजूला असे बरेच छोटे छोटे वर्कशॉप होते. मग मी दुसऱ्या एका शेजारच्या वर्कशॉपला भेटलो आणि त्याला सांगितलं असं असं मला एका क्लायंटला दाखवायचं आहे, तर तुम्ही मला मदत करा. तर त्यांनी मला त्याचे काय जॉब दिले आणि काय पार्ट दाखवला की राजवाले करतायत म्हणून, असं एक दाखवून त्यांना आम्ही ते सांगितलं की आमची कॅपॅसिटी आहे, फक्त आम्ही सध्या अशा अशा प्रकारे काम करतोय, तर जेव्हा आम्हाला हे तुमचा ऑर्डर मिळेल तर आम्ही याच्यापेक्षा मोठी जागा घेऊन तुम्हाला आम्ही काम करून करून देऊ. आणि त्या क्लायंटने तसं टेक्निकली कॅपेबिलिटी पाहून आपल्याला त्यावेळी तशी ती ऑर्डर पण दिली आणि तशी ती ऑर्डर पूर्ण पण केली.
या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्या कुटुंबाकडून अ, तुम्हाला कसं सहकार्य मिळालं, कशी मदत झाली?
खरं सांगायचं तरी बिझनेसमध्ये तसं आमचं जे वडील शिक्षक असल्यामुळे हे फर्स्ट जनरेशन म्हणावं लागेल आणि भाऊ आमचे गावाला आमचं मेडिकल स्टोअर होतं. पण असं झालं की मी बिझनेस करतो एवढं त्यांना माहिती होतं, मी नक्की काय करतो त्यांना माहित नव्हतं, म्हणजे कशा प्रकार बिझनेस असेल, काय करतात वगैरे. आणि त्यांनी मला कधीही असं विचारलं नाही किंवा कधी सांग हे नाही केलं की तू चुकलास हे होईल ते होईल. त्यामुळे मला त्यांनी पूर्ण फ्रीडम दिला होता आणि त्याचा नक्की बेनिफिट होतो. कारण काय होतं, जेव्हा आपण आपण जेव्हा काम करतो आणि आपल्याला कोणाचं बर्डन नसतं, आता त्या बर्डनचा एक वेगळा इफेक्ट होतो की आपण फ्रीली काम करतो. आणि त्यांनी माझ्याकडे कुठल्या अपेक्षा ठेवल्या नव्हत्या, त्यामुळं मला ते माझं काम मला फ्रीली करता आलं आणि त्यांचा मला कायमचा सपोर्ट आला. म्हणजे अजून थोडे त्यांचा सपोर्ट आहे की जेव्हा जेव्हा असं म्हणजे मी नवीन काम करतो हे करतो त्यांना माहिती मिळते, ते उत्सुक मला त्याचा सपोर्ट करत असतात आणि त्यांच्याकडून प्रेरणा मला मिळत असते.
अ, आजच्या तरुण पिढीला काय सांगाल एक उद्योजक म्हणून?
मी हेच सांगेन की म्हणजे आपल्यासारख्या म्हणजे तरुण मुलांनी बिझनेसमध्ये यावं. बिझनेसमध्ये आल्यानंतर तुम्हाला अडचणी येत असतात, अडचणी ह्या फार मोठ्या नसतात, अडचणी येतात आणि जातात, पण तुम्ही त्याच्यावरती म्हणजे कुठली अडचण तुम्ही थांबू नका, तुम्ही ती अडचण दूर करून त्याच्यावरती कॉन्स्टंट तुम्ही त्यावरती काम करत राहा. तुम्ही त्यासाठी तुम्हाला पेशन्स पण ठेवावं लागतील, तुम्हाला मेहनत करावं लागेल आणि तुम्हाला नवीन नवीन आयडिया आणावं लागतील. कारण काय होतं, बिझनेसमध्ये आम्ही सुद्धा ह्या स्टेजला आलो याचं मेन कारण आहे की आम्ही इनोव्हेटिव्ह काम केलं. आपण जो काही आता बिझनेस आहे तो बिझनेस आपण तोच बिझनेस आपण जर करत राहिलो तर त्याच्यामध्ये आपल्याला जास्त ग्रोथ करता येत नाही. पण आपण जर इनोव्हेटिव्ह आयडिया करा आणायला लागलो तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये नवीन गोष्टी मिळतात आणि नवीन गोष्टी मिळाल्यावर नवीन ग्राहक तयार होतो आणि आपण चांगल्या प्रकारे बिझनेस करू शकतो. तर सगळ्यांनी बिझनेस करत असताना नेहमी रिसर्च करणे, नवीन आयडिया आणणे आणि त्याच्यामध्ये सातत्य ठेवणे असं काम केलं तर त्यांना नक्कीच यश मिळेल.
तुम्ही सामाजिक क्षेत्रातही अ, कार्यरत असता. तुमचं पुढचं स्वप्न काय आहे?
आता जर असं पाहिलं तर आता ज्या स्टेजला आम्ही आहोत आज, तसं फार आम्हाला अजून खूप करायसारखे आहे. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आजचं जे आमचं स्टेज आहे आणि आता जे इंडस्ट्रीचं जे काही सिनेरो आहे त्याच्यामध्ये आम्ही राईट टाइम राईट इंडस्ट्रीमध्ये आहोत. कारण आता इंडस्ट्रीमध्ये आमचा जो मेन फोकस आहे तो ग्रीन एनर्जी, डिफेन्स आणि वेस्ट वेल्थचा आहे, की ज्या इंडस्ट्रीमध्ये आता सध्या इंडस्ट्रीमध्ये तेवढा डेव्हलपमेंट झालेली नाहीत. म्हणजे इंडियामध्ये जर फार स्कोप पाहिला असेल तर आता डिफेन्समध्ये आणि वेस्ट वेल्थमध्ये खूप जास्त आहे आणि ग्रीन एनर्जीमध्ये खूप जास्त आहे. आणि आज आमची कंपनी ह्या क्षेत्रामध्ये तशी पुढे आहे. त्यामुळे आम्ही ह्या क्षेत्रामध्ये आता इंडिया किंवा आपण वर्ल्डमध्ये म्हणू की आमची company one of the leading company बनेल असं आम्हाला यातून आमच्या प्रोडक्ट आणि आमच्या वर्किंगमध्ये आम्ही ते करू शकतो असा आम्हाला विश्वास आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.